ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
नारपार गिरणा नडीजोड प्रकल्पाला मंजुरी न दिल्यास खानदेशातील बत्तीस आमदार पाडू असा इशारा खानदेश हितसंग्राम संघटनेने महायुती सरकारला दिलाय. नारपार गिरणा नडीजोड प्रकल्पाला त्वरित मंजुरी देण्याच्या मागणीसाठी कल्याणमध्ये खानदेश हितसंग्राम संघटनेच्या वतीने प्रांत कार्यालयावर रिक्षा व दुचाकी रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी या संघटनेच्या वतीने हा इशारा देण्यात आला. नारपार गिरणा नडीजोड प्रकल्पाला केंद्र शासनाने मंजुरी द्यावी या मागणीसाठी खानदेश हितसंग्रामचे अध्यक्ष भैयासाहेब पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली कल्याण प्रांत कार्यालयावर रिक्षा व दुचाकी रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी अध्यक्ष भैयासाहेब पाटील यांच्यासह सचिव कैलास पाटील, खजिनदार शशिकांत पाटील, प्रवक्ता सुरेश पाटील, गणेश पाटील, प्रकाश माळी, प्रदेश अध्यक्ष विजय पाटील, सुजित महाजन, नाना शिंदे, संजय परदेशी, तुकाराम महाजन, प्रेम पाटील, विश्वास वाघ, मगन सूर्यवंशी तसेच कल्याण डोंबिवली ठाणे शहर पदाधिकारी, रिक्षा युनियनचे पदाधिकारी प्रकाश पाटील आदी जण उपस्थित होते. खानदेशसाठी जलसंजीवनी ठरू शकणारा शासन व लोकप्रतिनिधींच्या उदासीनतेमुळे अनेक वर्ष रखडलेला नारपार गिरणा नडीजोड प्रकल्प केंद्र शासनाने अन्यायकारकरित्या रद्द केला असून त्याच प्रकल्पाला महाराष्ट्र शासन राज्यपालांची मंजुरी मिळाल्याचं भासवून जनतेची दिशाभूल करतायत. केंद्र व राज्य शासनाच्या या बेईमानीचा निषेध व नारपार गिरणा नडीजोड के प्रकल्प केंद्र सरकारच्या मान्यतेने व केंद्र सरकारच्या निधीतून पूर्ण करावा, तसेच गिरणा खोऱ्याच्या हक्काचे तीस टीएमसी पाणी मिळावे या मागणीसाठी खानदेश हित संग्रामच्या वतीने कल्याण पश्चिमेतील दुर्गाडी चौक ते प्रांताधिकारी कार्यालय दरम्यान रिक्षा व दुचाकी रॅली काढण्यात येऊन प्रांत कार्यालयात निवेदन देण्यात आलंय.
हो हो आमचं हे आंदोलन आहे नारपार न गिरणा नदीजोड प्रकल्प यासाठी आणि याच्यात आमची नेहमी फसवणूक होत असते. आताही सरकार आमची फसवणूक करते, परंतु सरकारला आता माझी आमच्या संघटनेतर्फे चेतावणी आहे, वॉर्निंग आहे, खानदेश हित संग्रामची वा, वा, चेतावणी आहे, जर या येणाऱ्या तुमच्या आचारसंहिता लागण्याच्या आधी जर याला निधीची तरतूद नाही केली आणि मंत्रिमंडळाची मान्यता नाही घेतली तर बत्तीस आमदार तुम्हाला उत्तर महाराष्ट्रामधून येतात. आम्ही बत्तीस आमदार एकशे एक टक्का पाडण्याचा प्रयत्न करणार म्हणजे करणारच.
Kunal Mhatre, Swanand media, Kalyan.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T S Bhattar Guruji.
अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को शत प्रतिशत संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह दस बजे से रात आठ बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित P S Bhattar Guruji, Ram Maruti road, Rajmata vada pav बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number seven seven zero nine two eight two nine double six.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.